चला तर मंडळी, दुधी भोपळा न खाणारे सुद्धा मागून मागून खातील असा चटपटीत पदार्थ बनवूया. कढईमध्ये एक चमचा तेल गरम करायचं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, एक चमचा हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घालायची, दोन चमचे तीळ घालून छान असे परतून घ्यायचे, पाव चमचा हळद घालायची, एक वाटी इथे आपल्याला दुधी भोपळ्याचा किस घालायचा आहे. छान असं एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ, एक चमचा चिली फ्लेक्स घालायचं, एक मिनिट वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची, दीड वाटी पाणी घालायचं. ज्या वाटीने दीड वाटी पाणी घातलं त्याच वाटीने एक वाटी इथे आपल्याला रवा घालायचा आहे. रवा दोन स्टेपमध्ये घालायचा, एकाच वेळी संपूर्ण रवा घालायचा नाही, नाहीतर त्याच्या गाठी तयार होतात. तर इथे पहा, इथे आपलं मिश्रण छान असं घट्टसर झालेलं आहे. गॅस बंद करून पाच मिनिटं झाकण लावून ठेवायचं. त्यानंतर एका ताटीत पसरून घ्यायचं आणि छान असं मळून हातावरती गोळे तयार करून घ्यायचे. वाटीचा आकार द्यायचा, मध्ये एक चीजचा क्यूब ठेवायचा, तुम्ही नाही ठेवला तरी देखील चालेल. आणि आता हे आपण तळून घेऊया. तेल अगदी व्यवस्थित गरम करायचं आणि छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. मस्त असा दुधी भोपळ्याचा चटपटीत नाश्ता तयार आहे. नक्की.